नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया लोकसभेत आठवा वेतन आयोगात संदर्भात चर्चा. पहा, आठवा वेतन आयोग संदर्भात काय म्हणाल्या अर्थमंत्री सीताला निर्मला सीतारामन. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कंगना राणावत आणि सजदा अहमद यांनी सोमवारी लोकसभेत आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत प्रश्न विचारले होते. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा पगार आणि निवृत्ती वेतनात सुधारणा करण्यासाठी सरकारने आठव्या वेतन आयोगाची स्थापना केलेली आहे का, असा सवाल दोन्ही खासदारांनी केला. आठव्या वेतन आयोगाचे काम लवकरच सुरू होणार. आठवा वेतन आठवा केंद्रीय वेतन आयोगाबाबत लोकसभेत दोन प्रश्न विचारले गेले आहेत. प्रथम, आयोगाचे काम केव्हा सुरू होईल आणि दुसरे, आयोगाच्या विचारार्थ असलेल्या विषयाशी संबंधित तपशील काय आहेत आणि सरकारला याचा अहवाल सादर करण्यासाठी निश्चित केलेली कालमर्यादा काय आहे. यावर उत्तर देताना निर्मला सीतारामन यांनी म्हणाल्या की सरकारने आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत योग्य वेळी निर्णय घेतला जाईल. आठवा केंद्रीय वेतन आयोगाने शिफारशी केल्यानंतर आणि सरकारने स्वीकारल्यानंतरच आठव्या वेतन आयोगाच्या परिणामांचे मूल्यांकन केले जाऊ शकते. संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय, कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग आणि राज्यांसह प्रमुख भागधारकांकडून या विषयावर विचार करण्यासाठी सूचना मागवण्यात आल्या आहेत.